देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल ए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे यासाठी राज्यात साडेसात हजार पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आता आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका